महाराष्ट्रात मोठा प्रकल्प आला, फडणवीसांची घोषणा. छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्करची वीस हजार कोटींची गुंतवणूक. जपानच्या टोयोटा किर्लोस्करनं महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक केलेली आहे. या माध्यमातून एकट्या छत्रपती संभाजीनगर येथे तब्बल वीस हजार कोटींची गुंतवणूक करण्यात आलेली आहे, ज्यामधून सुमारे आठ हजार रोजगार निर्मिती होणार असून मराठवाड्याच्या अर्थकारणाला त्यातून चालना मिळणार आहे. आणि या निमित्ताने देशात ऑटोमोबाईल क्षेत्रात महाराष्ट्राचा वरचष्मा कायम असल्याचं चित्र बघायला मिळालंय. हा प्रकल्प ग्रीनफील्ड असणार आहे, तर महाराष्ट्र गुंतवणुकीचे क्रमांक एकचे राज्य असून सातत्यानं एफ डी आयमध्ये नंबर वन क्रमांकावर आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे गेल्या काही महिन्यांपासून टोयोटाच्या संपर्कात होते. त्याच अनुषंगाने त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आल्याचं बोललं जात आहे. आज प्रत्यक्ष सामंजस्य करारावर स्वाक्षरी करत ही मोठी गुंतवणूक राज्यात आलेली आहे. नुकतेच मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत या प्रत्यक्ष सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. ऑरिक सिटीमध्ये आठशे पन्नास एकरमध्ये हा प्रकल्प साकारणार असल्याची माहिती पुढे आली आहे.
छत्रपती संभाजीनगरकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की किर्लोस्कर टोयोटा मोटर्सची वीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आज ऑरिक सिटीमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. जवळपास टोयोटा किर्लोस्करच्या माध्यमातून या ठिकाणी आठ हजार लोकांना थेट रोजगार मिळणार आहे आणि जवळपास बारा ते तेरा हजार लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळणार आहे. ही सगळी इन्व्हेस्टमेंट ही इलेक्ट्रिक व्हेकल आणि हायब्रिड व्हेकल याच्यामधली आहे. त्यामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रात एक अत्यंत महत्त्वाची गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे आणि याकरता छत्रपती संभाजीनगरची निवड त्यांनी केली ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने आम्ही या गुंतवणुकीचा पाठपुरावा केला आणि त्यांच्यासमोर अनेक राज्यांची ऑप्शन्स असताना आणि विशेषतः कर्नाटकमध्ये ते ऑलरेडी प्रेझेंट असताना देखील त्यांनी महाराष्ट्राची निवड केली. ही महाराष्ट्राकरता एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातील नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या माध्यमातून एक मोठी गुंतवणूक आल्यामुळे मराठवाड्याच्या विकासाला एक मोठी चालना मिळणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.